मोहरमच्या तयारीसंदर्भात जन सत्याग्रह संघटनेचं अकोला महानगरपालिका आयुक्तांना निवेदन. लक्ष्मी कॉलनी येथील इराणी समाजाच्या इमामबाड्यात दरवर्षी मोहरमच्या निमित्ताने पारंपरिक पद्धतीने मातमी कार्यक्रम आणि मिरवणूक काढली जाते. यंदाही रविवार मोहरमची दहावी तारीख असल्यामुळे समाजाच्या रीतिरिवाजानुसार मातम साजरा केला जाणार आहे. दरवर्षी अकोला मनपाच्या वतीने या मिरवणुकीच्या मार्गावर मुरूम टाकण्यात येतो, जेणेकरून मातम करणाऱ्यांना अडथळा निर्माण होणार नाही. मात्र यावर्षी अजूनपर्यंत संबंधित मार्गावर मुरूम टाकलेला नाही. यामुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता आहे. या पार्श्वभूमीवर जन सत्याग्रह संघटनेच्या वतीने अकोला मनपा आयुक्त यांना निवेदन देण्यात आले आहे. लवकरात लवकर लक्ष्मी कॉलनी इमामबाडा मार्गावर मुरूम टाकण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. महानगरपालिका उपायुक्तांनी प्रति.